जपा मेल्या, हय काय करतोय? होय, कोणाची वाट बघतो?
मेल्या, तुका तो साबलो माहिती आहे मा त्या वाटातलो, त्याचीच वाट बघतोय. मेल्या तो रोज घेऊन त्या चिखलात मारता. आता बघा, घेतलेल्या माणसान काय करू या? लोकांका समजता कामा नये. मी कशी मी घेतलंय का निदान दितोय.
का निजान दितय.
तसंच त्याका नाही मेल्याक जमना. का तोंडो ना खाता खाता आणि त्या चिखलात खपता बॅग ना.
हो, बरोबर आहे. कसो काय गो?
त्याचा आज मी या ठरवलंय मडात धुमायतलंय त्याका ना, त्याचा करतलेच खचिनात बाबाच करतलय. मेलो पोटार हात ठेवून जाता थोडे चिखलात.
मरा नाही एक एका मेल्या त्याची ह्या करतो हो.
एक मिनिट थांब, ती आयसर काय माझो व्हिडिओ करतय काय काय मागच्या सारखो? मागे पण सांगलंय माका नाही कर नाही आणि त्या इन्स्टुलार टाकलंय व्हिडिओ, सबन गावभर झालो. सगळी माका विचारतो जपा हे गाई घालताय त्या गाड्यान व्हिडिओ केलो, तुका गडायत आता म्हणा.
नाही मेले, मी एक एका असा करीन याड झालंय का?
आता जर व्हिडिओ केलंय आणि
मेले, माझ्या मोबाईलात बघतीये मेले, माका खेका गाई घालतो.
नाही नाही, माझो अजिबात तुझ्यावर विश्वास नाही. काडीचो पण
गो मी मोबाईल असो धरलंय नुसो.
शाशा काडीचो काय एक रुपयाचो पण माझा विश्वास नाही तुझ्यावर.